पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे सरळ मार्गे जर झाली तरच संगमनेरचा गोल्डन टाइम सुरू होईल, असे मत आमदार सत्यजित तांबे यांनी दैनिक युवा वार्ताशी बोलताना मांडले. ही रेल्वे सरळ मार्गे गेल्यास संगमनेर, सिन्नर, नारायणगाव, जुन्नर आणि मंचर परिसरातील तरुणांना आपल्या गावात राहूनच पुण्यात नोकरी, शिक्षण आणि व्यवसायासाठी सहज जाता येईल. या मार्गामुळे संगमनेर हे पुणे नाशिक दरम्यानचे महत्वाचे आर्थिक आणि औद्योगिक केंद्र म्हणून झळकणार आहे. संपूर्ण तालुक्याच्या विकासाला नवी गती देणारा हा रेल्वे प्रकल्प आजच्या घडीला अत्यावश्यक आहे आणि तीच आमची ठाम मागणी आहे, असेही आमदार तांबे यांनी सांगितले. सेमी हायस्पीड संगमनेर मार्गे जाण्यासाठीचं सर्वेक्षण सुद्धा झाले होते. मात्र केवळ कोणाच्या तरी स्वार्थासाठी आता ती वळवून शिर्डी मार्गे करण्याचा घाट घातला जातोय. या प्रकल्पाचा मूळ मंजूर मार्ग कायम ठेवण्याची तातडीची गरज असल्याचे सांगत आमदार सत्यजित तांबे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना स्मरणपत्र दिले आहे. आमदार तांबे यांनी सतत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या संपर्कात राहून नाशिक पुणे रेल्वेमार्ग संगमनेर मार्गेच, मूळ मार्गेच व्हावा यासाठी आग्रही मागणी ठेवली आहे. सर्वपक्षीय कृती समिती स्थापन करून आमदार सत्यजित यांनी सर्व आमदारांचा पाठिंबा घेतला आहे. रेल्वे मार्ग झाल्यास संगमनेरची डेव्हलपमेंट होण्याबरोबरच पुण्याच्याही नागरिकीकरणाचा भार हलका होणार असल्यामुळे संगमनेरकरांकडूनही आमदार सत्यजित तांबे यांच्या भूमिकेला पाठिंबा मिळतो आहे.
परिवर्तनाचा पुरस्कर्ता, दैनिक युवा वार्ता.